दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
काय चालू आहे?
तू पण दे ना.
हार्दिक शुभेच्छा.
असं
हार्दिक शुभेच्छा. बोलतो खाऊ नाचतो गाऊ आली दिवाळी, हसू किलो मजा पाहू आली दिवाळी.
हॅलो एव्हरीवन, सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज नरक चतुर्दशी आहे आणि त्यासाठी आम्ही सकाळी लवकर उठून सगळ्यांनी अभ्यंग स्नान केलेलं आहे. बाबांना आता आम्ही उठणं लावले, मी आणि शर्वरीने छान उठणं लावून आंघोळ घातली आहे. आणि त्यानंतर ना आता आम्ही मस्त खाली जाणार, सगळीकडे दिवे वगैरे लावलेत. सकाळी उठल्यानंतर मी आधी आंघोळ केली, छान देवपूजा केली, दिवे लावलेत, पणत्या लावलेल्या आहेत दारांमध्ये सगळीकडे. आणि मग एकेकाला करून उठवते. श्रीमईची अजून आंघोळ बाकी आहे. आणि त्यानंतर ना मस्त चटाकेदार फराळाचा आनंद घेणार आहोत. तर तुमच्याकडे पण दिवाळीचा जल्लोष चालू असेल, दिवाळीचा आनंद लुटणं चालू असेल, तर आम्हा संपूर्ण गिरी कुटुंबाकडून तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमची छान भरभराटीची जावो, आनंदाची जावो आणि सगळ्या तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ती हो, हीच देवाकडे प्रार्थना. आणि मस्त आपण सगळे मिळून दिवाळीचा आनंद लुटूया. आज सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
काय चालू आहे?
तू पण दे ना.
हार्दिक शुभेच्छा.
असं
हार्दिक शुभेच्छा.
काय चालू आहे सगळ्यांचं?
हार्दिक राजा.
ए काय चाललंय विचारायला सांगित सांग ना.
आई आई.
<laughs> नीट बोल, नीट नीट. तसं नाही मग सगळे म्हणतील की सीमे आमची चेष्टा करते.
Um,
काय चाललंय म्हणा, तुम्हाला कशी चालली तुमची दिवाळी?
कशी झाली दिवाळी?
काय घेतलं तुम्ही नवीन दिवाळीला? जोरात बोल ना.
सगळे छान अभ्यंग स्नान करून आलेत आणि फराळाचा आनंद घ्यायला बसलेले आहे.
लाडू.
ती पण येणार ना तुला दिल्यानंतर, तर येणार ती.
हो, मी पण घेणार ना. आम्ही घेतलेला आहे आता फराळ करायला आणि जास्त काही नाही, करंजी, शंकरपाळी आहे, बेसन लाडू, रवा लाडू आणि थोडासा चिवडा. बाकी शेव चकली आज करणार आहे. सगळ्यांचं चालू आहे ते फराळ करणं, तर मी पण घेतलेला आहे आत्ता. आणि हा चिवडा मी सकाळी, अजून मला चिवड्याला फोडणी द्यायची आहे, काल झालं नाही, त्यामुळे आज मी सकाळी थोडासा पातळ पोह्यांचा चिवडा हा एअर फ्रायरमध्ये बनवला आहे.
Air fryer
मी जाऊ दे बाबाला ऑफिसला, लवकर येतात आज ते.
का असं करते शिमाडी.
<laughs> सोडत नाही त्याला पण.
हम्म, चल, जाऊ दे ऑफिसला. हम्म.
गाडीवर घेऊन जाऊ शकते ना ऑफिसला?
नाही.
तुला घेऊन जायचं कडेवर.
हा.
चल, येतो मी लवकर. ओके ओके, bye
बाय करा, लवकर येतात.
Tata.
bye bye.
Bye Dadu, have a good day.
Have a good.
Bye.
Mama विरलं. Mama विरलं.
त्याचं तेल संपलं असेल विदुराने.
जायचं.
अरे अरे असं नाही, कुठेही नाही काढायचं शिमू, थांब. देवासमोर ताईचं झालं ना की तिथे काढायचं शेजारी ठेवून. <laughs> दाखवा. हम्म, छान.
आता माहितीचं
हम्म. आता ते उचलायचं ताई, नाही तर सगळीकडे रंग होतात. तिला व्यवस्थित मांडून दे,
इथे कर.
पकडून धरायचं आणि हलवायचं नाही श्रीमई ते.
मी करू शिमूच झाला.
हम्म, करा.
मी मी ऑरेंज आणि येलो मिक्स करणार आहे.
हम्म.
हे ब्लू आणि हे
सीमा त्याचं तोंड दा असं दाबून ठेवल्यावर रांगोळी कशी येणार बाहेर?
थांब थांब थांब.
अशी लगबग चालू आहे आमची बघा कशी ते रांगोळ्या काढण्यासाठी चिवचिवाट नुसता.
हा दोन्ही साईड. हा बघ शिमू आधी बघ. येलो असतो सन.
छान प्रकारे आमची देवपूजा वगैरे आटोपलेली आहे. घरी सगळ्यांना व्हिडिओ कॉल करून झाले, सगळ्यांशी गप्पा मारून झालेल्या आहे, दिवाळीच्या शुभेच्छा देऊन झालेल्या आहेत. आणि आत्ता पावणे अकरा झालेत, तर आता मस्त काहीतरी आमच्या तिघींसाठी जेवायला बनवतीये. आणि लक्ष्मीपूजन कधी करायचं, वीस तारखेला एकवीस तारखेला, तर खूप सारा गोंधळ आहे. कुणी म्हणतं वीस तारखेलाच करायचं आहे, कुणी म्हणतं एकवीस तारखेला करायचं आहे.
मी
श्रीमईने ड्रेस चेंज केला आणि मी पण केला. आता मी सलवार कमीज घातलं आहे, म्हणजे की पटापट कामं करता येतील. अजून चकल्या तळायच्या.
नाही नाही चेंज.
चकल्या सकाळचा चेंज केला ना तू, आणि हा वेगळा घातला ना आता.
हा.
हां, इथे रांगोळ्या काढण्यापासून चालू होतं गोंधळ की मी रांगोळी काढणार, तू रांगोळी काढणार. स्वयंपाक होईपर्यंत मी आता मस्त गरमागरम ब्रेड पकोडा आणि इथे मस्त अशी चहा घेतलेला आहे. मस्त असा चहा घेतला आहे बनवून. तर आता आम्ही मस्त तिघी मायलेकी मिळून मस्त ब्रेड पकोडे खातोय आणि त्यानंतर ना मग स्वयंपाकाला लागूयात, बाकीच्या कामांना लागूयात. गरमागरम ब्रेड पकोडा खूप दिवसानंतर ना आज बनवलेला आहे.
हे मला दाखवायचं होतं तुम्हाला, मी बनवले ड्रॉइंग क्लासमध्ये कमर.
हम्म. यामध्ये कॅन्डल ठेवणार आणि आज ती कुठेतरी हँग करणार याला, हो की नाही? असं किती छान बनवलंय.
की न्यू बेडरूम, ते नवीन बेडरूममध्ये
आता मी अनारशाचं पीठ भिजवतीये. प्रत्येक वेळेस मी पंधरा दिवस आधीच गुळामध्ये पीठ मुरायला ठेवते फ्रीजमध्ये डब्यात घालून. यावर्षी तसं काही झालं नाही आहे, परंतु म्हटलं घाई गडबडीत अनारसे खाल्ले नाही असं व्हायला नको, त्यामुळं मी दोन दिवसापूर्वी न विसरता तांदूळ भिजत घातले होते.
त्यात
सकाळी ते तांदूळ काढले आणि ते आता छान, म्हणजे की गार असतानाच पूर्ण पानतुटी न होता थोडंसं ओलसर तांदूळ असताना ते दळून घेतले. आता त्यात गूळ मिक्स करते आणि त्याचे लाडू मिक्स असे लाडू बांधून ठेवते पिठाचे. तर हे छान गूळ मिक्स झालाय आणि तुम्ही बघत असाल अशा प्रकारे आहे ना, असे मुठीने दाबलं की ह्याचे असे लाडू बनतात. हे बघा, तर म्हणजे परफेक्ट गुळाचं झालेलं आहे माप. तर आता हे असं बांधून ठेवून द्यायचं, म्हणजे की गूळ छान मुरतो यामध्ये. आणि मग उद्या आपण यामध्ये थोडंसं केळ घालून किंवा थोडंसं दुधाचा हात टाकून याचे छान अनारसे बनवू शकतो. तर ह्याच्यात थोडीशी इलायची पावडर वगैरे तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आला की नाही छान सुगंध
मला खायचं आहे आता.
इलायची?
छान चहामध्ये टाकायचं
हम्म, चहामध्ये घालतो ना आपण.
पण आपण आता बनवतच नाही चहा, तर कसं वास येणार आपल्याला.
गरमागरम शेव काढलेली आहे दोन्ही प्रकारची, छोटी आणि मोठी, म्हणजे की ज्याला जी आवडेल ती खाता येते. आणि आता मैदा उकडून घेतलेला आहे. मुगाची डाळ पण लावलेली आहे चकलीसाठी. तर मी मुगाची डाळ आणि मैद्याच्या चकल्या करते, खूप छान होतात, क्रिस्पी होतात. तर मैदा उकडून घेतला आहे आणि मुगाची डाळ जराशी शिजून थंड झाल्यानंतर ना ती गाळून नंतर ना त्याच्या चकल्या करेल, सगळे मसाले वगैरे घालून. तर येथे भाजणीची जी आपली चकली असते त्याचं पीठ नाही मिळत, त्यामुळे अशा प्रकारे वेगवेगळ्या, कुणी तांदळाचं करतं, कुणी मैद्याचं करतात. तर मी मैद्याच्या करते दरवर्षी आणि त्या जमतात छान प्रकारे, म्हणून त्या करायच्या. साईड बाय साईड बाकीची क्लिनिंगही आटपून घेते. आता सगळीकडे किचनमध्ये पण खूप सारे भांडे वगैरे पडलेले आहेत, ते पण आवरून घेते आणि चालू आहे सगळी आवरावरी. स्वरूप काम करते, अंगण स्वच्छ करते. पुढचं पण करणार आहेस ना आपलं समोरचं डोर, तिथला पण पाला काढते ना सारा.
कुठलं? मी श्रीमू त्या बोली आपण पार्कला चाललोय आणि मी तिला आणली इथे आणि मी बोलली हे पार्क क्लीन करायचं आता, ती पळून गेली.
<laughs>
पण पार्क नाही आवडत असलं पार्क. खेळा
हो, खेळायचंच आवडतं फक्त, की नाही?
मम्मा, खेळा.
तिकडे घेऊन जा सारा पाला त्या साईडला, तू गोळा केलाय तिकडे.
पण मला पार्क मध्ये जायचं खेळायला.
इथे खेळ थोडा वेळ, ताई करते काम. तू पाला तिथे केलेला गोळा के त्याच्यात टाक डब्यात भरून. सुरू झाला का पाऊस?
या पाऊस आहे. पक्षा
एकाने झाडलं, आता एक भरते कचरा, डब्यात टाकते.
चॉक आणते घरात.
साडेतीन वाजलेत. माझं चकलीचं पीठ भिजून झालेलं आहे.
चॉकलेटच्या पार्कमध्ये नाही.
शरू बाळ बाहेर झाडांचा खूप सारा पाला पडलाय दोन्ही दारांमध्ये, तर ते काढतीये. मी आता एक कप चहा पिते मस्त आणि मग या साऱ्या चकल्या करायला घेते, कारण चकल्या तळणं म्हणजे खूप मोठा टास्क, त्याला कमी गॅसवरती तळावं लागतं आणि खूप साऱ्या चकल्या करणार आहे मी, कारण की चकली हा पदार्थ सगळ्यांनाच आवडतो आणि गोडाबरोबर बॅलन्स पाहिजे चिवडा चकली ताटामध्ये, त्यामुळे मी इथे चकल्या जास्त बनवायला घेतलेल्या आहेत. तर खूप वेळ जाईल, त्यामुळे मग मी असा विचार केला की चहा पिऊन आधी आहे ना पटकन वरण फोडणी देते. आणि मगाशी मी मैदा उकडायला ठेवताना इलेक्ट्रिक कुकरमध्ये खाली बटाटे उकडायला टाकलेले आणि त्याच्या जाळीमध्ये मैदा पि उकडण्यासाठी ठेवलेला आणि मग कुकरला मुगाची डाळ जास्ती शिजून घेतलेली, त्यामुळे थोडंसं वरण करता येईल आणि लगेचच बटाटे बटाट्याची सुकी भाजी करते, म्हणजे उद्या डब्याला पण घेऊन जाता येईल, त्यामुळे जास्तीची भाजी करणार आहे. तर आधी स्वयंपाक करून घेते, म्हणजे की मुली पण जेवतात, त्यांना भूक लागली की तसं काय काय ॲक्टिव्हिटी केल्या की लवकर जेवायला मागतात, त्यामुळे माझ्या चकल्यांमुळे त्यांना जेवायला उशीर होऊ नये म्हणून आधी पटकन स्वयंपाक आवरते आणि त्यानंतर ना मग चकल्या करून घेऊयात आपण.
छा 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 छा.
भाज्या करून झालेल्या आहेत आणि मी चकल्या करायला घेतल्यात आणि शिवाय मी मस्त मसाला पुरी बनवते आज. मसाला पुरी बटाट्याची चटपटीत अशी भाजी, वरण भात. तर भाज्या करून ठेवलेल्या आहेत आणि पुरीसाठी मी मस्त पीठ भिजवून ठेवले. तर आत्ता सव्वा चार वाजलेत, एक तासापर्यंत, एक ते दीड तासात चकल्या होऊन जातील आणि त्यानंतर ना मग पुऱ्या तळून घेऊयात. शरू शिमूने छान अंगण झाडलेलं आहे आणि रिमझिम पाऊस पण येऊन गेला आणि त्यांनी खडूने फुलं वेग रांगोळीच्या ऐवजी फुलं काढलेत खडूने बाहेर. म्हटलं काहीही करा पण करा छान काहीतरी, आनंद लुटा सणाचा.
बाबाला
अनारसे बाकी होते तर आता अनारसे करून घेत आहे.
फ्लॉ कुठे आपला फ्लॉ?
दिवाळीच्या पदार्थांमधला आवडीचा सगळ्यांचा
डॅडी, फ्लॉ फ्लॉ
हम्म.
अनारसे अजून बनतायत.
अनारसे आणि गर्मी. मग डॅडी, फ्लॉ ला ला.
अनारसे खायला सगळ्यांना आवडते, पण तेच आहे की कधी कधी फसतो, त्यामुळे भीती पण असते दरवेळेला. मी तर देवाचं नाव घेऊन हा पण तेच की
नाही, मग आपले हमेशा चांगलेच झालेले आहेत. थोडीशी कडक होते, जास्तीत जास्त काय होणार आहे, कडक होते किंवा मऊ राहतात.
हां, पण जाळीदार झाले की काही टेन्शन नसतं.
हम्म.
खसखस ते असतं, त्यामुळं छान लागतात खमंग.
हम्म.
यावर्षी मी इंद्रायणी तांदळाचे केले, त्यामुळं अजून छान लागतील वास.
दीदी लॉक कर.
हो हो. आज दिवस तर सारा असंच गेला सगळा, चकली आणि ते करण्यात.
हम्म.
हम्म.
चकलीने खूप वेळ घेतला, दोन तास गेले जवळजवळ, कारण त्याला गरम ह्याच्या म्हणजे एकदम कमी गॅसवर करावा लागतो ना, चकल्या तळावं लागतात, त्यामुळं
ते चकलीचं यंत्र पण खराब झालं.
खराब झालं ते पण चाले ना व्यवस्थित, ते फार वेळ घेत होतं पडायला चकल्या.
ते आपलं साधंवालं आहे, म्हणजे ते वेगळंच आहे. आप ते पितळेचं येतं ना.
हम्म, ते आता गेल्यावरती तसलं आणूया आता Next time.
हां. Actually शेवया सगळंच बनवतात यामध्ये ना.
हा, सगळंच होतं त्यात, कुरडया, शेवया सगळं.
हम्म.
हे म्हणजे नवीन प्रकारचं आलं ते घेतलेलं, तर आता त्याची स्प्रिंग खराब झाली आहे.
हम्म.
तर आता माझे सगळे अनारसे करून झालेत आणि मस्त जेवण केलं आम्ही. आता पुरी भाजी खाल्लेली आहे आणि उद्या काय बनवल हे माहीत नाही, कारण उद्या ऑफिस आहे. संध्याकाळी सहा वाजता आल्यानंतर ना उद्या आम्ही लक्ष्मीपूजन करायचं असं ठरलेलं आहे. तर आज खूप सारी कामं आटोपली आमची सगळी, म्हणजे की भरपूर साफसफाई असेल किंवा फराळाचं भरपूर सारं काही केलं. मस्त शेव केली, कारण की दोन्ही मुलींना शेव खूप आवडते, त्यामुळे मग शेव जास्त केली. परत चकल्या केल्या आणि अनारसे. अनारसे आमच्याकडे लक्ष्मीपूजनाला अनारसेचा नैवेद्य असतो, अनारसे, बताशा याचा लाह्या वगैरे. <coughs> दिवसभर खूप सारं तळण केलं आहे. आता चकल्या करतो तेव्हा त्या मंद आचेवरती तळावं लागतात, त्यामुळं घसा आपला म्हणजे सगळ्याच घरातील स्त्रियांचं असं होतं की तेलकट सतत त्या थांबून थांबून आपला घसा जातो, तसं झालेलं आहे आत्ता माझं. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, त्यामुळे आता मी जास्त जास्त दमणार नाही आहे. आत्ता सव्वा आठ होत आलेले आहेत. आमची लो जेवणंही लवकर असतात, त्यामुळे जेवण झालं आहे, किचन वगैरे क्लीन झालेलं आहे आणि आता मी व्हिडिओ एडिट करणार आहे. तर I hope तुम्हाला आवडला असेल हा नरक चतुर्दशीचा आमची ही सगळी फराळाची लगबग, मुलींचा दंगा आणि मुलींना विशेष करून आता हे असं रांगोळ्या काढणं असेल किंवा छोटी मोठी मदत करायला, जसं शर्वरी आलती मगाशी मला चकल्या तयार करू लागायला, परंतु तो आमचा सोऱ्या इतका खराब झालेला, त्याची स्प्रिंग खराब झाली, तर ते काय तिच्याकडून जमेना, तर तिने ते सोडलं. पण बारीक सारीक गोष्टींमध्ये हेल्प करत होते, तर भारी वाटत होतं सकाळी रांगोळ्या काढायचं. आणि असंच मुलं शिकतात हळूहळू. तर याच नोटवरती आजचा व्हिडिओ थांबवते. उद्याची खूप सारी तयारी करायची, ती म्हणजे की काय नेसायचं, म्हणजे उद्या साडी कुठली नेसायची, बांगड्या वगैरे सारं काही काढून ठेवायचे, म्हणजे की उद्या आल्यानंतर जास्त घाई होणार नाही. पटकन मी रेडी करून ठेवणार आहे आता पदर वगैरे, त्याच्या मिऱ्या वगैरे व्यवस्थित, आणि कुठल्या बांगड्या घालायच्या त्याच्यावरती, कुठली ज्वेलरी घालायची, म्हणजे आलं की पटापट घालायचं आणि मग मस्त पूजनाला बसायचं, तयारी करायची आत्ता त्याचीच. तर थोडी तयारी करते, हा व्हिडिओ एडिट करते आणि छान झोप काढते. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटते, तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि दीपावलीचा आनंद घ्या.